मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पायका ह्या आजाराविषयी माहिती बघणार आहे. पायका हा आजार म्हणजे काय, तर सर्व शेळी पालकांना ह्याची अडचण येते. म्हणजे काय की जी लहान करडं आहेत, शेळ्या आहेत ना, ते माती खातात. म्हणजे थोडक्यात तर म्हणता येईल पायका हा शब्द तुम्ही ऐकलेला नसेल, पण तुम्हाला ही अडचण येत असेल की तर लहान शेळ्या, करडं वगैरे ते माती खातात किंवा प्लॅस्टिकचा कागद असतो, दोरा असतो, भिंतीला चाटतात. हे कशामुळं? तर ते पायका ह्या आजारामुळे चाटत असतात. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळ्यांच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. <clears throat> तर मित्रांनो, पायका हा आजार झाल्यानंतर कोणकोणती लक्षणं प्राण्यांच्या शरीरामध्ये दिसतात किंवा प्राण्यांना बघितल्यानंतर आपल्याला लक्षण दिसतात, तर ते आता पहिल्यांदा आपण बघूया. त्याच्यामध्ये पहिलं जे लक्षण आहे तर ते म्हणजे काय, ती शेळी आहे किंवा तो जो प्राणी आहे, स्पेशली लहान करडांमध्ये हा आजार दिसून येतो, तर ते माती खातात. तुम्ही आहे जर बाहेर तुमच्या शेडमध्ये जर मुरुम असेल किंवा माती असेल तर ते कंटिन्यू माती खातात, दगड खातात किंवा ते भिंतीला चाटण्याचा प्रयत्न करतात. त्यांची भूक मंदावते, थोडंसं प्राणी मलून होतो, भूक मंदावते आणि काही वेळेस त्या प्राण्याचं टेम्परेचरही वाढलेलं दिसून येतंय. तुम्ही पॅरासिटामॉल घटक असलेलं औषध दिलं, टेम्परेचर कमी होतं, त्याच्यानंतर पुन्हा अजून वाढतं, टेम्परेचरही वाढतं, खाणं पिणं कमी होतो, प्राण्याची हाडंही कमजोर झाल्यासारखे होतात. म्हणजे थोडक्यात आणि बेसिक एक तीन लक्षणं आहेत, तर ते म्हणजे काय, माती खाणं, भिंतीला चाटणं, प्लॅस्टिकचा कागद खाणं किंवा अखाद्य म्हणजे जे आपण फेकून दिलेलं घटक आहे, लाकड चघळणं, अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. तर अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे आणि अशी लक्षणं दिसल्यानंतर त्या प्राण्याची विष्ठा जी आहे, जी जुलाब आहे, तर ती काळ्या कलरची होत असते. बऱ्यापैकी आपण लक्ष राहत नाही किंवा आपल्या बिझी शेड्यूल असल्यामुळं आपल्या लक्षात येत नाही की त्या प्राण्यानं माती खाल्ली आहे का नाही. पण त्या प्राण्याची विष्ठा बघितल्यानंतर आपल्याला समजतंय की त्या प्राण्यानं काहीतरी अखाद्य खाल्लेलं आहे. म्हणजे त्याची जुलाब जर काळी झालेली असेल तर त्याच्यावरून आपल्याला समजतं. तर अशा वेळेस आपण काय ट्रीटमेंट करायला पाहिजे? आणि भरपूर लोकांचं ह्याच्यामध्ये कन्फ्युजन होतं, चुकीच्या पद्धतीने लोक ट्रीटमेंट सांगतात आणि आपण तशा पद्धतीने ट्रीटमेंट करतो आणि अशा वेळेस त्या प्राण्याची मरतूक होते आणि त्याचा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. तर हा पायका जो आजार आहे तर तो पायका आजार कशामुळे दिसून येतो, म्हणजे प्राण्याच्या शरीरामध्ये काही गोष्टी घडल्यानंतर हा आजार दिसून येतो. तर त्याच्यामधलं पहिलं जे रिझन आहे तर ते म्हणजे काय, त्या प्राण्याच्या पोटामध्ये जंत असल्यामुळं हा आजार दिसून येतो. जंताची जर संख्या वाढली तर अशा वेळेस काय होतं की हा काळी जुलाब होणं किंवा माती खाणं ही लक्षणं दिसून येतात. त्याच्यानंतरचं 2 नंबरचे जे लक्षण आहे तर ते मिनरल्स आणि व्हिटॅमिन्सची डिफिशियन्सी प्राण्याच्या शरीरामध्ये असल्यामुळे हा प्रॉब्लेम दिसून येतो. त्याच्यानंतर लो क्वालिटीचं जे आपण खाद्य देतोय, जसं की खुराक आहे, ओला चारा आहे, सुका चारा आहे, लो क्वालिटीचं दिल्यामुळे हे प्रॉब्लेम दिसून येतो. प्राण्याच्या शरीरामध्ये आयर्नची कमतरता असेल, फॉस्फरसची कमतरता असेल, सोडियमची कमतरता असेल तर अशामुळं हा पायका हा आजार दिसून येतो. तर ह्या आजार दिसून आल्यानंतर आपण कोणता उपचार करायला पाहिजे ह्याच्याविषयी माहिती बघू. तर त्याच्यामधला पहिला जो उपचार आहे तर तो म्हणजे काय, त्या प्राण्याचं डिवर्मिंग म्हणजे जंतनाशक करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. गाभण शेळ्यांना गाभणसेप जे औषध आहे, निलजॅन आहे, फास्मिन आहे, हायटेक आहे, अशा प्रकारचं औषध आहे. आणि भाकड शेळ्यांना जसं की अल्बुमार हे जंतनाशक करून घेणं तुम्ही खूप महत्त्वाचं आहे. जंतनाशक करून गेले, जंतनाशक तुम्ही करता तर त्याच्यानंतर त्या प्राण्याच्या लिव्हरवरती ट्रेस येत असतो आणि हा पायका आजार झाल्यानंतर तो प्राणी त्याचं खाणं पिणं कमी करत असतो. अशा वेळेस तुम्ही त्या प्राण्याला भूक लागण्यासाठी आणि त्या प्राण्याच्या लिव्हरवरचा जो ट्रेस आहे तर तो ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही त्या प्राण्याला लिव्हर टॉनिक देणं खूप महत्त्वाचं आहे. लिव्हर टॉनिक म्हणजे जसं की ब्रोटॉन आहे, लिव्ह 52 आहे, हे जंतनाशक केल्यानंतर तुम्ही कंटिन्यू लिव्हर टॉनिक एक 15 ते 20 दिवस कंटिन्यू ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर त्या प्राण्याला कंटिन्यू तुम्ही मिनरल मिक्सचर द्यायला पाहिजे. मोठ्या शेळ्यांना 50 ग्रॅमपर्यंत मिनरल मिक्सचर देऊ शकता. लहान कार्डांना वगैरे थोडंसं कमी दिलं तरी काही अडचण नाही. लिव्हर मिनरल मिक्सचरमध्ये जसं की ॲग्रीमिन फोर्ट आहे विरबॅक कंपनीचं, टोटाविट पावडर आहे, कोणतंही मिनरल मिक्सचर घ्या, कंटिन्यू तुम्ही मिनरल मिक्सचर देणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर हा पायका जो आजार आहे प्राण्याच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता असल्यानंतर हा आजार दिसून येतो. तर त्यावेळेस तुम्ही फॉस्फरसचं इंजेक्शन करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये टोनाफोर्स आहे किंवा युरेनियम म्हणून आहे, दोन्हीपैकी कोणतं जरी इंजेक्शन केलं तरी काही अडचण नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पावडर जरी तुम्हाला इंजेक्शन करताना आलं तर तुम्ही पावडर दिली तरी काही अडचण नाही. तर त्या पावडरमध्ये सोडा फॉस म्हणून आहे, एका शेळीला तुम्ही 30 ग्रॅमपासून 50 ग्रॅमपर्यंत ती पावडर देऊ शकता. पायका आजार झाल्यानंतर त्या प्राण्याच्या शरीरामध्ये आयर्नची कमतरता दिसून येते. तर त्यावेळेस तुम्ही आयर्न घटक असलेलं औषध द्यायला पाहिजे, जसं की शार्कोफेरॉल आहे किंवा RBC रक्त आहे, ह्यापैकी कोणते जरी औषध तुम्ही दिलं तरी काही अडचण नाही. तर मित्रांनो, ही पायका आजार झाल्यानंतर बेसिक आणि सिंपल आहे. तर तो आजार कशामुळे होतो, तर त्या प्राण्याच्या शरीरामध्ये जंताचं प्रमाण असल्यामुळं, व्हिटॅमिन मिनरलची कमतरता असल्यामुळं हा आजार दिसून येतो.
तर अशा वेळेस ती सिंपल आहे, तुम्हाला सांगितलंय की त्या प्राण्याचं जंतनाशक करून घेणं, लिव्हर टॉनिक देणं आणि त्याच्यानंतर आयर्न घटक असलेलं औषध शार्कोफेरॉल आहे, फॉस्फरसचं घटक असलेलं जसं की सोडाफोस पावडर आहे किंवा इंजेक्शनमध्ये टोनोफोस आहे. तर अशा प्रकारचं इंजेक्शन जर तुम्ही केलं तर आपल्याकडचे जे प्राणी आहेत ते माती खाणार आहेत, तर त्याच्यापासून आपल्याला अडचण दूर होऊ शकते. आता बघा, प्राणी माती खायला लागला आणि तुम्ही ह्या औषधाचा उपचार केला म्हणजे असं नाही की दुसऱ्या दिवसापासून हा जी जी अडचण आहे ती कमी होते, असं नाही. तर अशा वेळेस तुम्हाला कंटिन्यू 10, 15, 20 दिवस कंटिन्यू औषध उपचार केल्यानंतर रिझल्ट मिळतो. तर अशा वेळेस तुम्ही काय करायला पाहिजे, त्या प्राण्यांना माती वगैरे खाऊ नये म्हणून उंचावरचं जे हायटेक शेड आहे अशा प्रकारचं तुम्ही नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात की जमिनीपासून मुरमापासून त्या प्राण्याचा कॉन्टॅक्ट व्हायला नको अशा प्रकारे हायटेक जे शेड आहे तशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं तरी काय अडचण नाही. तसं जर तुमच्याकडे सुविधा नसेल तर तुम्ही कोबा आहे, कोब्यावरती जाळी मारून तुम्ही ते खाऊ नये म्हणून तुम्ही त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, आपली ट्रेनिंग 1 फेब्रुवारीपासून 10 फेब्रुवारीपर्यंत ट्रेनिंग आहे, सुरू होणार आहे 1 तारखेला. ज्यांना कोणाला ट्रेनिंग घ्यायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमचं शीट बुक करून ठेवू शकता. ह्याच्यामध्ये आपण डीपमध्ये सगळं शिकवतो, चारा, खुराक, मेडिसिन, मार्केटिंग, डीपमध्ये सगळं आपण 10 दिवस ऑनलाईन घेणार आहे. एक दिवस आपण ऑफलाईन फार्मवरती ट्रेनिंग घेणार आहे. त्याची फीज आपण 3000 केलेली आहे. लास्ट बॅचला 1500 रुपये फी होती, पण हे सगळ्या ऑफलाईन एक दिवसाचं ट्रेनिंग आहे, त्याच्यामध्ये तुमची जेवणाची सोय आहे, 10 दिवसाचं ऑनलाईन आहे, तुम्हाला रेकॉर्ड केले व्हिडिओ आणि कंटिन्यू तुमचा फार्म यशस्वी होईपर्यंत आपण तुम्हाला कंटिन्यू सपोर्ट देणार आहे. ह्या सगळ्याचा विचार करून फीज थोडीशी वाढवलेली आहे, पण तुम्हाला ह्याचा रिझल्ट खूप जबरदस्त मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.